नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 29 जुलै 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3090 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2552 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2240 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3000 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 6800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6800 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 8500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9788 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9144 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6030 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4385 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4357 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.